नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Jyoti Patil vlog चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करते. पुन्हा आपण जिनू मेकअप आर्टिस्टमध्ये आहोत, पण यावेळी मी मेकअप नाही केलाय, नॉर्मल आपला घरगुती मेकअप करून आलेली आहे. तर आता चाललोय आपण. हर्षदची हळद बघितली, हर्षदचं लग्न बघितलं, आता हर्षदची पूजा पण बघायची बाकी राहिले. तर ती पूजेसाठी मी आता चालले हर्षदच्या आणि पूर्वाच्या सत्यांच्या पूजेसाठी आपण चाललोय. तर चला निघूया, दाखवते. ब्लॉग छोटाच होईल, जास्त मोठा होणार, फक्त पूजेचा ब्लॉग आहे. ब्लॉग काढण्याचा उद्देश एवढाच असतं का थोड्याशा त्यांच्या आठवणी आपल्या ब्लॉगमध्ये राहतात आणि मग नंतर ते कधीतरी म्हणजे काही वर्षांनी जेव्हा बघतील ज्योती पाटीलच्या चॅनलवरती किंवा दुसऱ्या कोणत्या ब्लॉगरच्या चॅनलवरती, तर त्यांना जरा बघून चांगलं वाटतं. आणि अजून एक गोष्ट, फोटोग्राफरपेक्षा आमचे ब्लॉग लगेच दुसऱ्या दिवशी येतात. फोटोग्राफरचे फोटो काही येत नाही वर्ष दोन वर्ष, पेमेंट द्यायचं बाकी राहिलेलं असतं ना. ब्लॉगचं कसं काय आम्ही लगेच टाकतो, म्हणून एक आठवण म्हणून आपण त्यांचा ब्लॉग ठेवूया. बघेन हर्षद आणि पूर्वा त्यांच्या पोरांना दाखवेल का ताईने ब्लॉग काढला होता. तर चला आपण जाऊया आता पूजेला. जिलेबीचा मान काय बोलता अवनीताई, काय बोलता?
आपण खास आहोत, आपण खास आहोत.
खास का ते पण सांगता मी. माझा भाऊ मला काय बोलला माहिती का, ताई तू त्यांच्या कशाला जात नाही, तरी पण ते एवढ्या अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत कसे काय थांबू शकतात? खरंच तुमच्या मैत्रीला मानले पाहिजे. हा शब्द सगळ्यांच्या तोंडात होता आणि हा शब्द आमदानी पण ऐकला. ऐकला का नाही ऐकला? वरच्या दिवशी ऐकला.
आणि गाईज, मी लागले अजिबात, मी 4:30 वाजेपर्यंत, 4:30 मला त्या दिवशी पहिल्यांदा कुठे राहिले होतं एवढा वेळ.
नाही पण खरंच आपल्या सगळ्या व्हिडिओ आणि जे लोक पण आले त्यांच्यासाठी जरा ब्लॉग मध्ये सांग.
जनरली 2 तासाची
त्यांच्यासाठी हेच सांगेल का सॉरी, तुमच्याकडे मला लक्ष द्यायला भेटलं नाही, कारण की त्या दिवशी भरपूर सारी पाहुणी होती. पण तुम्ही सगळ्यांनी जेवढी धमाल केली अशी धमाल घरातल्या माणसांनी पण नाही केली, नाही केली.
कोणीच नाही केले आणि आम्ही पण जाम मजा केली खरंच.
ज्यामुळे आणि हा तुम्ही समोर स्टार्टिंगलाच टाका माझा वर्ड, जेणेकरून जेवढ्या पण आले त्यांना सगळ्यांना मला
शब्द म्हणजे हा सगळ्या युट्यूब फॅमिलीसाठी आहे, जेवढे पण आलेले त्यांच्यासाठी. तर ती thank you पण बोलले आणि सॉरी पण बोलले, कारण तिला.
सगळी फुल घरच्या घरच्या माणसांसारखी.
चला गाईस जाऊया आपण पूजेला. आणि पूजेला जायच्या अगोदरच ती मावशी भेटली, बोलते इतना लेट. मला लेट का होतं नेहमी काय माहिती, घरात कामं असतात म्हणून. तर चला दाखवते तुम्हाला स्टार्टिंग पासून यांचा मांडव जो आपण हळदीत दाखवला नव्हता. मिस्टर चाललेले आहेत पुढे, चला आतमध्ये जाऊया आपण. मामी घरी चालल्या काय? का मी आले, तुम्ही घरी चालल्यात का?
मला थोडं माहिती होती तुम्ही लवकर यायचं, आम्ही कालपासून आलोय.
मग मी लवकर झाले. तर इथे फोटोशूट चालू आहे, मामी चाललेत. चला आपण आतमध्ये जाऊ. बरं किती लवकर आली मी, लवकर आली की नाही?
अगं नेहमीच लवकर तर घराचा बदले
घराचा बोलतो बस झाला बोलतो. मला नेहमीच लेट होतं, काय करू, नवरा आल्यावरतीच यायला भेटतं, काम किती असतात.
दुसरं कोणी असलं तर बाबा आईला मदत करायला जाऊ दे जरा.
आता आलो ना, आता काय भांडी कसं सांगा घासता लगेच.
बघता मी किती वाजता जातोस तू?
तर चला जाऊया आपण. या ना, चालीस का?
चालली दमली दमली आता सगळी झाली बघ.
कशाला बघ, मी आल्यावर तुम्ही सगळ्या चालल्या.
चला
हो या, आपण जाऊ. चालले का तुम्ही पण? तुम्हाला काय लाज लज्जा आहे की नाही? मी बायको निघले थांबायचं ना. मी सकाळपासून आले, तुम्ही आता आलेत.
आम्ही आता आलोय ना, आम्ही काल 6 वाजता आलोय.
मग
तुमच्याकडे जेवण बिवण सर्व व्यवस्थित बनवलेलं आहे. पाया पडा, जेवण वगैरे.
नाही, नेहमी सारखं मला लेट होतं. इथं मामाची भेट घ्यायला घेतले. लाडका भाचा, लाडका भाचा आहे, लाडका भाचा.
असा भाचा जिंदगीत कधी भेटणार नाही.
मग जाऊ नका, राहा ना आता.
आम्हाला हाच भाचा पुढच्या जन्म 7 जन्म असेल.
राहिले तुमच्या वापस येणार आहे. दीदीची तब्येत बरोबर नाही म्हणून मामा चालले.
हा का? नाही, चालेल चालेल.
बोलतात ना, 7 जन्म हाच नवरा पाहिजे, मला 7 जन्म हाच भाचा पाहिजे.
हाच भाचा पाहिजे, बरोबर. अरे अरे पप्पी घेतो काय? चला आतमध्ये जाऊ, चला.
ओके.
बघा नवीन नवरी आमची किती सुंदर दिसते ना. आता बघू नंतर मी आलो कशी सोय करते. आजचे दिवस जाऊ दे, पुढे बघू दे. जाम वैताग देणार आहे आम्ही तिला. थांब जरा, थांब, पाय तरी पडतात. पाय नको पडू आधी.
ते पण
म्हणजे मला डबल चान्स आहे, मी लेट आलो तर दोन दोन भेटले. कोणता ठेवू सांग दोघं पण. हा जा घे. दे मग तुझा पण, तो पण घेता मी.
मी लांबूनच जोडतो, मी लांबूनच जोडतो की
हा तब्येत ठीक नाही, जायला लागेल आमदारला बघायला. तर इकडे का नाही, मी भांडी घासून जाणार आहे.
तुझा अजिबात काढू नको ब्लॉग मध्ये, लवकर नाही आली.
पूजेची भांडी घासून जाणार आहे मी.
सांगा ना, मी तयारी करायला नाही आली, पण तयारी केलेली आता मी सर्व साफ करून जाईल.
साफ करून जाईन मी. तर चला इथे आपण फोटो काढून घेऊया.
घेऊन घ्या.
अशी नाही लवकर लवकर कशी माझ्यावरती रागवले ती, कारण मी लेट येते म्हणून. हो, त्यांना रागवल माणूस रागवतोय. नाही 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 रागवत, आमची लाडाची आई आहे. आणि आता तुला नंतर आमचा भाऊजा सांगला का आम्ही सारखं येऊ हे करायला ते करायला. तर चला फोटो. नवरा सांगता अनुराधाची तब्येत ठीक नाही. नाही इकडे बघा, मला बोलते तब्येत ठीक नाही, तर मोबाईल घेऊन बसले. काय झाले?
अरे मोनिटायझेशन ऑप्शन गेले
हा त्याचा प्रॉब्लेम तुझा नाही ना?
माझा.
तुझी तब्येत ठीक आहे ना?
माझी तब्येत बिघडली आता.
तुझ्या नवऱ्या मला खाली काय बोलवले का ती आतमध्ये मी का झोपले बरं नाही काय? आवनीताई पण आहे इकडे. आवनीताईची मुलगी पाहिली ना आपल्या ब्लॉग मध्ये. मग काय ये बाई थांब, मी आली थांब.
प्रॉब्लेम नाही ना होणार.
बाय बाय. बोलतो की नाही?
बोलते ना मी केदारली.
नाव तरी सांग. बंद कर मोबाईल, बंद कर.
नाही, तेवढी मोठी नाही अजून, नाव नाही सांगू शकत.
नाही का इशारे?
बाबू बघ, नाव सांग, तुझं नाव सांग.
इकडे बघ, तई आहे आवनीताईची मुलगी. इकडे बघ बाय.
स्माइल स्माइल दे, स्माइल. लाजते ती बघ, किती लाजते बघ.
थांब आली.
बाय, याच्यात बघ, याच्यात बघ व्रती.
बघ ना प्रती, प्रती ना वती व्रती व्रती ए फॉर ऍपल बोल.
बाबू, याच्यात बघ, व्रती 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 व्र व्र अशा ओट नाही का, लिप्स बंद ठेव. स्माइल दे, स्माइल दे. बोल बाबू, बोल. अ अ बोल.
का आवनीताई कसं आहे सांगू का, आपण दोघी एवढा बोलतो ना, पोरी जरा पण असं लाजतात.
मला लाजते. अरे राज बोलतो म्हणजे.
माझी पोर पण लाजत, मग घरातच, बाहेर नाही.
हा, राज बोलते, राज राज बोलते माझ्याशी लय.
हा तू काय जास्त बोलत नाहीस पोर आपली. तर चला जेवण आज काय बघूया मेनू. वाटाण्याची भाजी आहे. हा आवनी आता जेवण बसले आणि इथं बसले. हिचं नाव नाही ना तोंडात.
व्रती व्र व्र अरे हा, व्रत व्रती.
व्रती, व्रत, व्रती, व्रत, व्रती. तर अनुराधा तू पण बस बस बस. तर चला गाईस, मस्त आपण सत्यनारायणचा प्रसाद कधी पण एवढा सुंदर असतो ना, घरच्या जेवणापेक्षा जेव्हा सत्यनारायणची पूजा असते तेव्हा जेवणाची चवच वेगळी असते आणि तो घेतलाच पाहिजे तो आनंद.
मी घेईन. हा, आणि घेतलाच पाहिजे असा आनंद.
कुठेही असेल त्यांनी लगेच जेवायला या. आता इकडे बघा, लोणचंवाले जिलेबीवाले जिलेबी घेऊन आले स्पेशल
लोणचा, जिलेबी, लोणचावाले जिलेबीवाले.
कॅटरस सिस्टम आहे का?
गरम गरम जिलेबी जिलेबी. आणि इथं पुरणपोळी देते.
पुरणपोळी वा,
हे पहिले वरण भात.
म्हणजे दोघं नवरा बायको जाम सोय करतात, असं वाटतं यांचीच पूजा आहे का काय. मस्त दिसतंय दोघं पण.
3 दिवस आम्हाला पाहुण्याकडे लक्ष द्यायला भेटलं नाही. आज पूजेच्या निमित्ताने आम्हाला लक्ष द्यायला भेटलं, तर आम्ही आज
बरोबर आहे, म्हणजे बाबा सांगतात त्यांची पूजा आहे. दिसतात पण दोघं जण असे छान.
एक शब्द बोलू आणि एक शब्द बोलू का?
हो
जिलेबीचा मान काय बोलता अवनीताई, काय बोलता?
मी सांगता खास का ते पण सांगता मी.
आपण खास आहो, आपण खास आहो.
माझा भाऊ मला काय बोलला माहिती का, ताई तू त्यांच्या कशाला जात नाही, तरी पण ते एवढ्या अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत कसे काय थांबू शकता? खरंच तुमच्या मैत्रीला मानले पाहिजे. हा शब्द सगळ्यांच्या तोंडात होता आणि हा शब्द आमच्यानी पण ऐकला. ऐकला का नाही ऐकला? वरच्या दिवशी ऐकला.
आणि गाईज, मी लागले अजिबात. मी 4:30 वाजेपर्यंत, 4:30 मला त्या दिवशी पहिल्यांदा कुठे राहिले होते एवढा वेळ.
नाही, पण खरंच आपल्या सगळ्या व्हिडिओ आणि जे लोक पण आले त्यांच्यासाठी जरा ब्लॉग मध्ये सांग.
जनरली 2 तासाची
त्यांच्यासाठी हेच सांगेल का सॉरी, तुमच्याकडे मला लक्ष द्यायला भेटलं नाही, कारण की त्या दिवशी भरपूर सारी पाहुणी होती. पण तुम्ही सगळ्यांनी जेवढी धमाल केली अशी धमाल घरातल्या माणसांनी पण नाही केली, नाही केली.
कोणीच नाही केले आणि आम्ही पण जाम मजा केली खरंच.
ज्यामुळे आणि हा तुम्ही समोर स्टार्टिंगलाच टाका माझा वर्ड, जेणेकरून जेवढ्या पण आले त्यांना सगळ्यांना मला
शब्द म्हणजे हा सगळ्या युट्यूब फॅमिलीसाठी आहे, जेवढे पण आलेले त्यांच्यासाठी. तर ती thank you पण बोलले आणि सॉरी पण बोलले, कारण तिला लक्ष द्यायला भेटलं नाही.
सगळे फुल घरच्या माणसांसारखी, घरच्या माणसांसारखी होती एकदम.
हे बघा, ही असते कामाच्या नंतर जे वेळ भेटतो त्या पोरांमध्ये, पोरांमध्ये वेळ, पोरांना भरवा
पोरांमध्ये
बऱ्याच जणांना असं वाटतं आपण मोका डाव.
नाही. हा, ज्याला त्यांना वाटतं यांना काय काम नाही, पोरांना टाकून येतात, पोरांना घरी टाकून इकडे तिकडे जातात.
इकडे बघ, इथून ब्लॉक करते बघ, बॅक
कोण कोण
हे बघ, आपली मुलांना ब्लॉगर म्हणजे सांगतो तुम्हाला, एक तरी जर ब्लॉगर होईल आपल्या मुलांमधल्या.
होईल होईल नक्कीच. तर ही अशी असते आईची माया. बघा, माझी पोरं दोन घरी आहेत, माझी नाही आली. तर नीता काय बोलते? नीता काय काय म्हणणं काय तुझं?
सगळ्यात आधी पोळी खाऊन मला सांग कशी झाली.
का ग तुम्ही बनवले?
तिने बनवलंय.
अच्छा, जिलेबी कोणी बनवले?
म्हणून तिची माया आवडी आहे का त्या पोळीमध्ये साखर कमी असली नाही, पण तिचा बोलला.
अच्छा, ह्या बघ मान आहे जो मी खाऊन बघते पहिले.
मी पण सगळ्यात पहिले पोळी खाल्ल्या.
कशी झाले?
मी दाढीच बोलली आता.
काय तरी टेस्ट वेगळा आहे त्याच्यामध्ये, काय वेगळं आहे ते मला सांगा.
नरम आहे, सॉफ्ट आहे, विरघळली. आता काय ते तूच सांग.
त्याच्यात गुळाऐवजी साखर घेतलेली आहे.
मी काय बोलली?
साखरेची बनवले
साखरेच्या पोळ्या आहेत.
मी काय बोलली? साखर कमी आहे, साखर कमी आहे.
नीतानी बनवले पुरणपोळी आणि आपण गुळ टाकतो पण त्यांनी साखर टाकले म्हणून मी पुन्हा एकदा खाते.
आणि जनरली साखरेच्या कडक होतात.
माझ्या मिस्टरांच्या मामीने आणि मी, आम्ही दोघींनी मिळून बनवल्या.
किती बनवल्या?
200
200. बाबा. आणि इथे मिस्टर बघा इथे जेवायला बसले. भाऊजी हाय करा. भाऊजीचा स्वभाव पण खूप चांगला आहे. आणि इथे माझा नवरा आहे. हो हो, जेवून मोकळे झाले. चला मी जेवून घेते.
अरे असं का नाही, पक्का नाव घेतला.
पोळ्या केल्या तर कशा लागतात ते सांगा आणि आवडल्या तर माझ्याकडे नक्की ऑर्डर द्या. आम्ही ऑर्डर प्रमाणे तुम्हाला पुरणपोळी, लोणचा, पापड सगळं बनवून देतो.
पुरणपोळ्या नक्कीच नक्कीच. तर गाईज ही राहते पनवेलला. तर तुम्हाला जर मस्त अशा सुंदर साखरेच्या पुरणपोळ्या नरम नरम पाहिजे असतील तर नक्की हिला ऑर्डर द्या. मी नंबर खाली टाकते तुझा, नक्कीच तुला ऑर्डर येईल. नक्की ऑर्डर द्या. आणि फक्त पुरणपोळ्याच नाही तर लोणचं पण बनवतात, घरगुती लोणचं पण भेटेल तुम्हाला. पनवेलकर लगेच DM करा ना आता.
सांग सांग जरा सांग सांग, बाहेर शाळेला लोकांना सपोर्ट करता, सांग मराठी माणसाला करा.
हो, इकडं पिसली अवनीताई.
हा ना, पिसाले म्हणजे याला लय बाहेरचे घ्यायला लागतात.
आता जेवण घ्या. आपल्या म्हणजे तिला बरोबर बोलायचं आहे, ती प्रत्येक टायमाला हेच सांगता अवनीताई का आपल्या माणसांना पुढे न्या तुम्ही बाहेरच्या नेण्यापेक्षा.
जेव्हा तुमच्याकडे ऑप्शन नसतं ना तेव्हा बाहेरची निवडा.
पण आता आपल्या आगरी कोळी समाजामध्ये ना
हा, जवळ पाणी भरायला असतं तरी लांबच्या एरिया करा जाता, मरायला काय करतच नाही.
सगळ्या एरिया.
लांबचा पाणी त्याला गोड लागतं.
हो, लांबचा पाणी हो, कष्टानंतर ना.
हा, बोलायचा अर्थ काही एवढंच आहे का आपल्या आगरी कोळी समाजामध्ये आता प्रत्येक क्षेत्रात सगळ्या सगळ्या गोष्टी भेटतात, तर बाहेरची घ्यायची गरज नाही.
आपली लोक हे करतात हो.
साड्यापासून बोला, लोणचं, पापड, जे बोलायचं, खानावळ बोला, काही बोलायचं, सगळं भेटतं.
स्पेशल लोणचा मामीचा एवढा भारी असतो ना, भरपूर गाव एकदम खूप लांब लांब लोणचा जातो. आता आमच्या लग्नामध्ये 8 किलो लोणचा आम्ही सांगितलेला, 8 किलो संपला आणि पूजेसाठी स्पेशली 3.5 किलो वेगळा आणलाय.
तुमच्या या मिस्टरांच्या मामीचं बघू मला लोणचं आणजा. मग लोणचं नाही मला दिला गाईज, मला लोणचं दिलं, मला टेस्ट करून सांगू दे तुम्हाला कसं झालंय ते. तर हा बघा लोणचं, घरगुती लोणचं आहे. मिक्स आहे का ग?
नाही, मिक्स नाही, आंब्याचं आहे, आंब्याचं आहे.
काय कसलं आहे? आंब्याचं आहे.
अगं मी खालता याला हल्दीच्या दिवशी जाम भारी लागलेला.
इथे इथे दे, इथे दे.
हळदीच्या दिवशी बहुतेकांना लोणचं आवडला, बहुतेकांनी ऑर्डर दिल्यात.
आणि फक्त बाय बघ, ती दाल भात आणि लोणचं एवढा भारी होता.
गोड लोणचं आहे आणि
पायान पुरवलेला लोणचा नाही सांग, पायान पुरवलेला नाही, हातान बनवले, एकदम प्रेमान बनवत आहे. जाम भारी आहे बाय.
खरंच छान आहे.
मला त्याच दिवशी आवडलेला, त्याच दिवशी, आधी दिवशी.
नक्की तुम्ही तिला ऑर्डर द्या. घरगुती आहे सगळं, आंबे पण घरगुतीच यूज केलेले आहेत त्यांनी. छान आहे लोणचं, एक नंबर. तुम्ही घाला का लोणचा?
भारी आहे ना? आवरा आवरा भाव करत होता बाय लग्नात.
कोणी दोघं?
मी स्वतः ना ही भारी, इथं काय काय, पण मी स्वतः एक सेलिब्रिटी असं पण सांगू होतो भाऊ ना.
हा,
आता लोक करतात म्हणजे सेलिब्रिटी झालो. एक फोटो भाऊ, एक फोटो म्हणजे मॅचिंग झालता ना योगायोगाने भाऊ ब्लॅक कलर आणलेला, अरे भाग होत होता.
अच्छा अच्छा, म्हणजे तुला फोटो नाही दिला बाबा.
नाही नाही काढला माझ्यासोबत.
तुम्ही अवनी पाटीलचा अपमान केला, फोटो नाही दिला.
टाइमच नव्हता. अरे आम्हाला नाचताना फोटोवाला टाइम नाही, आम्हाला नाचायला टाइम होता.
त्याचे पाय दुखले हिचे फोटो चालेल,
आवड कवा नाचवत, कवा नाचवत भाऊ
आम्हाला नाचायला टाइम होता.
नाचायला टाइम नव्हता.
नाचलो पण नाही माहिती.
अरे मग इथे नको बोलायला पाहुण्यांना.
हे बघा मी का सांगता, आता मान सन्मान घ्या, आता परत फोटो काढा.
नाही आता नको. अरे मॅचिंग.
आता काय झालंय परत परत मॅचिंग झालं आज करा.
आज पण मॅचिंग आहे, व्हाईट व्हाईट ना.
त्या दिवशी लागत मी भारी दिवशी बोललो, भाऊ एक फोटो काढ तुझ्यासोबत.
भारी दिसत होती, एवढ्या वर्षात भारी दिसत होती, मी काढायला पाहिजे ना फोटो. मग असं काय करता?
लोणचा खायचं खायचं.
लोणचा संपला, लोणचीवाली घरी गेली, पनवेलला जा.
ही बघ.
लोणचं संपला. छोट्या पोरीनी लोणचं खायचं नाही एवढा, झोप येते. इकडे बघ लोणचं बघ, ती मस्त खाल्ले बघ, गोड आहे ना.
आता नाही, आता उपास सोडतो तुम्ही, आता उपास सोडला बघता, आता जेवायला बसता तुम्ही.
Breaking news
परवा दिवशी दोघं जण बसले, आम्हाला विचारलंच नाही तुम्ही.
guys, breaking news
वरातीला
अरे नाही, त्यावेळेस किती घाई केलेली.
तरी पण
अरे
नाही, किती पण घाई केली ठरवलं ना.
guys, नंदशी
आणि कोणाला भावांना.
मी त्याच्या साईडने आहे, मी हर्षदच्या साईडने आहे, मी तुमची साईड नाही घेणार.
ऐक ना, आम्ही त्यांचा आवरी मोठ्या टेबलावर 6 जण बसून लोकांना बसलेली तेव्हा ते बघ कसं खातं.
भाऊच पण नाही.
काय भूक लागली ग त्याला, भूक लागले.
प्रसाद आहे, जेवणाच्या पहिला प्रसाद खायला तुम्ही.
हो, बरोबर आहे.
संत्रीचा वास अगदी माझ्या पर्यंत.
तर मित्रांनो, असं काय समजू नका, नोक जोक चालू असते त्यांची.
घाबरते.
ती घाबरली, तिला टेन्शन काय झालं.
मग
नाही, त्याच्यातून त्या ताटातून मेन दोघं पण खा का.
डेली सवय.
गाईस, ब्रेकिंग न्यूज, नंदशीने घेतले इथं भांडण करायला.
ते जाऊ दे, एकमेकांना भरवता का?
ए बाय, तिला तो ताट संपवायला सांग.
एकमेकांना भरवता का?
भरवला का?
अरे प्रसाद संपवला पहिले आता पहिला प्रसाद
एकमेकांना भरवता का?
रस्ता संपू दे पहिले त्यांचा.
प्रसाद प्रसाद संपू दे म्हणते प्रसाद.
म्हणजे बघू सगळ्या पहिला कोण संपवत.
हो साहेब.
शर्यत.
हर्षद.
खाऊ खा लवकर.
भाऊ भाऊ.
बाजूला
जेवले का?
भाऊजी चाललेत, भाऊजी बाय.
Bye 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 bye.
कोणची
मोठ्या वहिनी पहिला मिरच्या ना भरू.
आता पूर्वा सगळ्या मिरच्या खाणार आहे का एक मिनिटात?
विचार सगळ्यांना.
पूर्वा, पटापट मिरच्या खाऊन दाखव.
अरे मान ठेव, ताईने सांगितलं मिरच्या खायला, मिरच्या खायला पूजांची.
पूर्वाचा लाल तसा का जोकर गेले.
पटापट मिरच्या खा.
मग पहिले मिरची उतर ना भरवायला.
नको ग, ए नको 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 नको, गोड भरव. मिरची नको आपल्याला, मिरची नंतर.
नाही नाही, गोडा पण
पूर्वाने काय केलं माहितीये का?
या माझ्या तिन्ही बनशीन जेवायला या, लगेच जेवायला या.
हो.
माझ्या टाटान बसा, पहिला घास तुम्हाला भरवता, राग मानू नका,
आता मी काय
आई शपथ,
तुला भरू ये.
मला नको भरू आई, यातला घास नको भरू तिला, यातला घास भरव तिला.
ताटात बसा बोलतो येऊन.
नाही, मी तो तुम्हाला भरवला मी पहिला.
नको, आम्हाला नको. दिलासला कोण भरवी?
माझा पहिला कसा भरू?
चला आता कोणाला भरता?
आता त्यातून पण तुला घ्यायला सगळं संपू.
आता बायकोला भरव, आता कोणाला भरवतोस?
हा, आता सगळं ताई सांगा भरू दे.
दिलासला भरव भावासला.
मला तुम्ही
दे बरं बरं.
ताई लगेच खुश.
हा नागेल नागेल का ना
ए, दिलासला भरव.
पहिला भागीच राहिला ते.
पहिले भाग्यश्री ताईचा मान.
मग आरती.
पोचला. आता आरती, आता आरती.
आम्हाला नको आरतीला. आरतीला करू का आरतीला?
हे आमच्या घरात पोचला.
कांचन बरं.
ए ताई, ए अनुताई,
हा, यो यो तुमच्या घरातला.
एकराला एकराला आणता येईल.
यो आपल्या घरांचा पोचला, यो नागेश तुमच्या घरांचा पोचू दे.
हा,
माझं तुम्ही कोणीच खाऊ नका.
ए पोचला का?
पोचला पोचला पोचला
पोचलाय, पोचला पोचला.
ना पोचला, ए ना पोचला, इथं पोचला पहिला, इथं इथं.
पोचला.
नाही नाही नाही, असं नाही, असं नाही.
नाही नाही, बरोबर आहे.
नाही नाही
ए
नाही, घे घे घे.
ए हिला द्या का पहिले, हर्षद हिला दे पहिले.
अरे ते चालले ते बाहेर बाहेर भजन चालू होतं, इथं कीर्तन चालू होतं.
ना ना, तिथं मान द्यायचं चाललंय, मान.
हा गणाचं पाणी हो.
मान चालू आहे, मानपान.
नव जेवण.
जेवण भरवायचं.
तिला दे, दे तुझं.
नाही, आता आता त्याला दे.
घे ना.
मी जेवले.
अरे घे नको नाटक करू.
जिल जिल असं चेपतील घशात तुझे. जिल जिल भाऊ जिल.
ए मग आता आईसला पण भरव ना बाबा. आईस पळाली, आईस पळाली.
हे तू तो मांजरा नाही, एक मांजरा ना आमचा.
अरे बाबा बाबा.
ए जर आपली तयारी.
4:30 वाजेपर्यंत काय?
ए मम्मी जर
उपास नाही सोडला.
ये मग आवडी तयारी ये.
असू दे घ्या, असू दे घ्या.
नको नाही, जेवा जेवा.
नाही, जाऊ दे, जाऊ दे. नाही नाही
जा जा जा.
जाऊ तू सुखाने जाऊ.
हे घे.
ए मावशी,
नाही नाही काका.
अरे ये इकडं.
बिचारा माझ्या भावाचे सर्वांना भरवलं. थांब.
मी बनवते तुला.
या तुम्ही पण काय
नाही, मी बनवते.
त्याला पक्का चांगला सुखाचा होते संसार.
सुखाचा राहा मस्त संसार चांगला करा.
ए मावशी जा. भाच्यातला आतून भरली जा सगळं भरभरती.
नको मी नको. झालं ना लगेच पूजेवर बसवली.
सगळ्या बहिणीशी काय मानपान दिला का?
हा.
रुसू नका.
नाही तर बाहेर लागेल रुसतील, आम्हाला दिला नाही असा न तसा नाही.
बारकी बहीण गेली, तिची जरा इमर्जन्सी होती, तिला तिने
हो, बोलली ती.
आता जेव.
आरती पहिला मिरची भरेल मला माहिती आहे.
कोण भरवील? माझ्याशी गोरवा कोण?
बाबू बाबू बाबा, ती बघ, ही लगे भरकवायला लागली बघलं का?
बरोबर ना करा.
हे पण मी तुला जिलेबी भरवली ना तिकडे बघ. आम्ही इथे तयारी करू लागलो, आमचं बघा पसारा आवरायचं तुम्ही.
मेन गोष्ट आता आवनी ताई, तुम्ही काय सांगाल?
ऐका, आम्ही जेव्हा पण प्लॅन करता पूर्वा, लक्षात ठेव, डान्सचा बिन्सचा अचानक प्लॅन होता तेव्हा बरोबर सगळे साफसफाई तू कर.
बोलायला असते. हिला मी संपणार नाही, अवघं ते टाकून द्या.
या आणू बघू तुमच्या देवाला दाखवतो.
ताई कोणाला
तर यो देवर आहे.
कोणाला आणायला?
ही विठ्ठलाची मूर्ती मस्त आहे.
बाबू चला या इथे चला.
चला काही जाम मजा केली. आपला हळदीचा, लग्नाचा, हर्षदचा ब्लॉग झाला, आता पूजेचा. ए हर्षद, गोंधळाला येऊ का नको?
उद्या गोंधळ त्याला पण या.
आणि लोक हसतात, बोलतात गोंधळ पण सोडू नका बोलतो तुम्ही. तर आता ब्लॉग इथेच मी संपवते. हे लोक जेवतायत आणि मी निघते. कोण आलं?
हो, आई दोन मानपान दिला ना वैशी.
अजून राहिल्या कशी इथे जागा कमी आहे ना.
हो, सगळ्यांना मानपण या दोघी राहिलेल्या.
लग्नाचा मान भेटला आपल्याला आता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
3 दिवस कोणाला चुकून इन्कम झाला असेल
म्हणून तर आता भेटला.
तर आज करा या. हा याला धरता खास.
आज सगळ्यांना हर्षद भरून घेणार आहे. पुढचं माहिती नाही, बायकोला भरवायचं आहे. प्रत्येक टायमाला सगळ्या बहिणीची नाही भरवत बसेल का? हा बिचारी बायको काहीच बोलत नाही, गप आहे.
ते घरी
गरीब आहे बिचारी, गरीब आहे ती, जाम गरीब आहे.
काय हर्षद भाऊ?
भात आणा ना.
चला ए चला, बाय.
पैसे परत दिले.
अय पूर्वा, बाय कर. चाललो आम्ही घरी. Bye bye bye. Blog यांचे बघा.
उद्या गोंधळाला या.
उद्या वापस येऊ, मला इथंच ठेवू मग आता वस्तीला.
येस.
<laughs> चला ताई, बाय बाय बाय.
आता काम झालं, आता काम झालं, राहून फायदा का?
मग काय झालं, मी लेटच येते तशी पण, नका माझं नाव घेऊ. नाही, मी आता पूजेला चालली, सांगितलं लोक गोंधळाला पण जा बोलते, तिथंच राहा. <laughs> चल ज्योती, बाय, भेटू परत.
मी कशाला बसतो आता?
अय ताई बाय.
चला बाय.
नवरीच होतीस तू, पण दाखवायला भेटली नाहीस मला, कारण लांब लांब होतीस माझ्यापेक्षा.
फोटो पाठवील घे तुला.
चालेल चल.
चला.
तर आपण चाललोय, पण जाता जाता थोडस भजन दाखवून जाऊया. खूप
भजन पण दाखवा आणि आता घरी फेरी मारून जा.
हा, घरी पण जायचंय. तर हिची तब्येत ठीक नाही आपल्या, काय गं नाव तुझं? कॅटूची तब्येत ठीक नाही आहे, म्हणजे अनुराधीची जावच आहे ना तिच्या पोरीची, तर तिला पण बघायला जातो. त्याच्या अगोदर पहिले तुम्हाला भजन दाखवते, कारण भजन मंडळी आमच्या ओळखीचे आहेत ना बाय. त्याचं नाव काय त्यांचं? त्यांचं नाव काय?
शरद बाबा.
हा, तर चला तुम्हाला दाखवते. आणि नवऱ्याचे बाबा जे भेटलेच ना आपल्याला, त्यांना पण दाखवते. त्यांचा चेहरा बघून खूप टेन्शन मध्ये आहे, कसं असतं ना काम. चला जाऊ आपण. तुम्ही जेवले का? 3 दिवस तुम्ही मला भेटले नाही. तब्येत ठीक आहे? सगळं ठीक आहे का? तब्येत वगैरे? शांत बस. सगळे भेटले, सगळे मजा मस्ती करताय, पण बाबा बिचारे ते एकदम शांत बसले होते.
नाही ना, एकदमच आता एकदम थकवा आलेला आहे.
आता सगळं थकवा आला ना, 3 दिवसाचा सगळा थकवा एकदम आला. जाऊ दे, झाला आता. उद्याच आहे का गोंधळ?
झाला आता उद्याचा दिवस आहे.
मग संपला. मग मस्त तुम्ही चौघ जण सुखाचा संसार करा.
हा ना.
हा, कराल ना?
हा ना.
ना काही झालं तर मला बोलवा, मी येतात. काही लपडायचं झालं तर मला बोलवाच, मी येता लगेच. पोरी आहात तुमच्या बाजूच्या. चला आता आम्ही निघतो. हा, चालेल, चला चला गाईज, आपण निघूया.
चालेल.
बाबांना भेटलो, बाय. अशाच प्रकारे चला. तर चला गाईज, अशाच प्रकारे आपण हा व्लॉग मी इथेच संपवते. पुन्हा नवीन व्लॉगमध्ये भेटूया. नवीन काहीतरी असेल नक्की तुम्ही बघा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि जे नवीन युजर्स असतील, ज्यांनी अजून चॅनल बघून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा गाईज. भेटूया पुन्हा दुसऱ्या कुठल्या तरी इव्हेंटमध्ये.
ज्योतिताईला सपोर्ट करा, ज्योतिताईला सपोर्ट करा.
सपोर्ट करा, मला बारीक करून टाक.
<laughs> फुल व्हायरल.
चला गाईज.